नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र या सहलीतील बारातंग आयलंड. दुसऱ्या दिवशी बारातंग आयलंड पाहायला गेलो. तिथं जाण्यासाठी पहाटे साडेचारलाच गाडी आली, कारण इथं सूर्योदय पण लवकर होतो आणि संध्याकाळी साडेपाचपर्यंत अंधारही होतो. साडेचारलाच आम्ही गाडीत बसलो बारतंगला जाण्यासाठी. सर्वत्र अंधारच होता. रस्त्यावर मात्र मर्क्युरी लाईट होते. त्या उजेडात गाडी चालली होती. गाडीला वेग चांगलाच होता. समुद्राच्या काठानेच गाडी चालली होती. लाटांच्या आवाजाने समुद्र आपल्याला साथ करतोय हे समजत होतं. जसजसं उजाडू लागलं तसतशी वर्दळ वाढत गेली. कामावर जाणारी माणसं बॅगांसहित रस्त्यावर बसची वाट पाहत असलेली दिसली. आमच्या मागे पण एक दोन गाड्या होत्या. साडेसहाला गेट उघडायचं होतं आणि त्यापूर्वीच तिथं जाऊन नंबर लावायचा होता. बहुतेक गाड्या एकत्रच सोडतात, कारण पुढे निबिड अरण्य आणि आदिवासींची भीती होती. आम्ही गेलो तेव्हा गेट बंदच होतं. आमच्याही पुढे दोन चार गाड्या उभ्या होत्या. गेटच्या जवळ चहाच्या तसंच खाद्यपदार्थांच्या गाड्या तयार होत्या. जिलेबी, बटाटेवडे असं तळणं चाललेलं होतं. जवळच देवीचं एक मंदिर होतं. मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. पुन्हा येऊन आम्ही गाडीत बसलो. ड्रायव्हरनं एक फॉर्म भरून घेतला. त्यामध्ये गाडीचा नंबर, सर्व प्रवाशांची नावं, वय इत्यादी लिहिलेलं होतं. फॉर्म घेण्यासाठी आणि तो भरून परत देण्यासाठी त्या अधिकाऱ्यांची सही, शिक्का घेणं यासाठी सर्व गाड्यांच्या ड्रायव्हरची धावपळ चाललेली होती. जणू काही ते एक प्रकारचं लायसन्सच आहे. ते नसेल तर तुम्हाला पुढे जाता येत नाही. गेट सहा पस्तीसला उघडलं आणि गाड्या एकामागे एक अशा चालल्या होत्या. मोठ्या बसेस नव्हत्याच. सर्व रस्त्यांनी जंगल होतं. आदिवासी कुठं दिसतात का याचं निरीक्षण सर्व प्रवासी करत होते. ते आदिवासी कंदमुळं आणि फळं गोळा करण्यासाठी जंगलात येतात आणि मध्येच कुठेतरी दिसतात.
पण दिसले तरी थांबवू नका, गाडी थांबवू नका अजिबात. ठराविक स्पीडनं गाडी पुढे न्या, सर्वांनी एकत्रच जा, अशा सूचना गेटवरच लिहून ठेवलेल्या आहेत. कारण ते आलेल्या प्रवाशांवर हल्ले करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ते खूप रानटी आणि बलवान आहेत. अद्याप त्यांना विकासाचा स्पर्श झालेला नाही. गाडीची मोडतोड झाल्यास कोणीही जबाबदार नाही. ह्या सर्व सूचना लिहिलेल्या आहेत. प्रवाशांचा प्रवास सुखरूप व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. पूर्वी ह्या निबिड जंगलात असे हल्ले झालेले आहेत. अंदमान निकोबार सरकारने खूपच काळजी घेऊन या आदिवासींना सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. जंगलातून रस्ते बांधून वाहतुकीची व्यवस्था केलेली आहे. शेवटी माणूसच, ते कधी काय करतील हे सांगता येत नाही, म्हणून जास्त काळजी घ्यावी लागते. गाडीच्या काचा बंद करून घेतल्या होत्या. जाताना भीतीने काळीज धडधड उडत होतं, पण जिद्दीने आम्ही पुढे जात राहिलो. काचेतून कुठे आदिवासी दिसतात का हे पाहत होतो. इतर ठिकाणी जंगलात कुठे सिंह वाघ दिसतात का असं पाहत असतो आपण, तर इथे हे आदिवासी दिसतात का हे पाहत होतो. साम्य एकच होतं, ते म्हणजे दोघंही जंगलात राहत होते. आम्ही आजूबाजूचं सृष्टीसौंदर्यही न्याहाळत होतो. झाडं खूपच उंच होती. पक्ष्यांच्या किलबिलाटांनी आसमंत फुलून गेला होता. सूर्याची कोवळी किरणं झाडांवर पडली होती. आमचं निरीक्षण चाललंच होतं. जारवा आदिवासी शोधण्याचं. जारवा ही आदिवासींची तिथली जमात आहे. त्या काळात मात्र एकाही आदिवासीचं दर्शन घडलं नाही. येताना दिसतील या आशेवर आम्ही पुढं चालत राहिलो. पुढे एक गेट होतं, ते सर्वांसाठी खुलं केलं गेलं. तिथे आम्ही उतरलो. मोठ्या जेटीत उभं राहिलो. खूपच गर्दी होती. पंधरा वीस मिनिटातच दुसऱ्या एका बेटावर उतरलो आणि तिथून दुसऱ्या बोटीत बसलो. त्या बोटीचं रिझर्वेशन आधीच केलेलं होतं. तिथेच नाश्ता करून एक तास प्रवास करून एका छोट्या बोटीत उतरलो आणि पुढं गुंफा पाहायला गेलो. लाकडाचाच एक पूल केला होता आणि तो पार करून आम्ही पुढे गेलो. आमच्यापेक्षा सुद्धा वयानं मोठी असलेली माणसं, स्त्रिया भराभर चाललेल्या दिसल्या. आम्ही पण पुढं पुढं चालत होतो. लाईम गुंफा पाहायला जायचं होतं. चुनखडीच्या दगडाला पावसामुळं वेगवेगळे आकार प्राप्त झालेले आहेत. त्या सर्वांचं अवलोकन केलं आणि खूप आनंद वाटला. जवळजवळ एक तास कसा संपला हे कळलंसुद्धा नाही. आता परतीचा प्रवास सुरू झाला. पुन्हा छोट्या नावेतून मोठ्या नावेत, मोठ्या नावेतून जेटीत, मग बंदरावर, अशा प्रकारे सर्व प्रकारच्या नावातून म्हणजे सर्व प्रकारच्या बोटीतून आम्ही ज्वालामुखीचं ठिकाण पाहायला गेलो.
ज्वालामुखी सुनामी वादळामुळं नष्ट झाले आहेत. आम्ही पाहिला तो मढ ज्वालामुखी, तो पण सुनामीमुळे नष्ट झालाय. आता तिथं मिथेन वायूमुळं छोटे छोटे बुडबुडे दिसतात. परत फिरून जेवण आवरून गाडीत येऊन बसलो आम्ही. गेट तीन वाजता उघडणार होतं, त्यापूर्वीच सर्व गाड्या सज्ज झाल्या होत्या. परत जाताना त्याच आलेल्या जंगलातून जायचं होतं, पण आता जारवा ही आदिवासींची जमात दिसतील ही आशा मनात होती. त्यामुळं जसजसं जंगल लागलं तसा तसा आदिवासींना पाहण्याची उत्सुकता वाढत गेली. सारखे बंद खिडकीतून जंगलात इकडं तिकडं आम्ही पाहत होतो. एकीकडे झोप येत होती, पण झोपेला पळवून लावून एकटक जंगलात बघत होतो. उत्सुकता शिगेला पोहोचली आणि ती ती एकदम पूर्ण झाली. अगदी देवानी धाडल्याप्रमाणे आम्हाला एक स्त्री, एक पुरुष आणि दोन मुलं दिसली. अंगानी अगदी धष्टपुष्ट होती. रंग मातीने माखल्यासारखा मातकट होता. नाकी डोळी नीटच, अंगावर एकही वस्त्र नव्हतं. स्त्रीने आणि पुरुषाने फक्त कमरेला लाल रंगाच्या चड्ड्या घातलेल्या होत्या. लहान मुलंसुद्धा अगदी धष्टपुष्ट होती. त्यांच्याही अंगावर काहीच नव्हतं. एक मुलगा स्त्रीच्या कडेवर आणि दुसरा पुरुषाच्या खांद्यावर होता. निमिषार्धात गाडी पुढे गेली, कारण सर्वांनाच ते आदिवासी हल्ला करण्याची भीती होती. एखाद्या देवदूताचं दर्शन व्हावं आणि धन्यता मानावी तसं त्यांचं दर्शन गाडीतून झालं. उतरल्यावर आणि हॉटेलमध्ये सुद्धा आज दिसलेल्या जारवा आदिवासींचाच विषय होता.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.